नक्कीच थोडक्यात येणाऱ्या वाईट विचारापासून कसे दूर राहावे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर उपाय करण्यासाठी काही खालील टिप्स दिलेले आहेत. क्रमांक 1, ध्यान आणि प्राणायाम करा. ध्यान, मेडिटेशन आणि प्राणायाम, ब्रिदिंग एक्सरसाइज हे मन शांत ठेवण्यासाठी आणि नकारात्मक विचारापासून दूर राहण्यासाठी उपयुक्त आहेत. रोज किमान 10-15 मिनिटे ध्यान करा. क्रमांक 2, मनाचे लक्ष दुसरीकडे वळवा. जेव्हा वाईट विचार डोक्यात येतात तेव्हा लगेच एखादे छंद जोपासणारे, जसे की वाचन, संगीत ऐकणे, चित्रकला किंवा व्यायाम करणे. क्रमांक 3, सकारात्मक विचारांचे वाचन करा. प्रेरणादायक पुस्तके, लेख किंवा व्हिडिओ पाहणे तुमच्या विचारसरणीला सकारात्मक बनवत असते. क्रमांक 4, स्वतःसोबत संवाद साधा. जेव्हा वाईट विचार डोक्यात येतात तेव्हा स्वतःला सकारात्मक प्रश्न विचारा. हे विचार खरे आहेत का? यामुळे मला काही फायदा होईल का? इत्यादी. क्रमांक 5, चांगल्या लोकांसोबत वेळ घालवा. सकारात्मक व्यक्तीसोबत संवाद ठेवल्यास तुमच्या सकारात्मक परिणाम होतो. क्रमांक 6, स्वस्थदायी दिनचर्या ठेवा. योग्य आहार, पुरेशी झोप आणि व्यायामाने तुमचे मानसिक स्वास्थ्य सुधारेल. वाईट विचार येणे स्वाभाविक आहे, पण त्यांना ओळखून त्यावर काम करणे हे तुमच्या हातात आहे. क्रमांक 8, धार्मिक किंवा आध्यात्मिक पद्धतीचा अवलंब करा. मंत्र जप, स्रोत वाचन किंवा धार्मिक ग्रंथाचे वाचन तुम्हाला मानसिक शांतता देईल. हे जर उपाय नियमितपणे केले तर वाईट विचारापासून ते हळूहळू नक्की कमी होतील. अशा सकारात्मक जीवनात तुम्ही जगू शकता.